सत्य हे कल्पितापेक्षा अद्भुत असतं असं म्हणतात. तशाच या कल्पनेपलीकडच्या कल्पना मावशीची ही सत्यकथा. कल्पनेपलीकडची कल्पना मावशी. नमस्कार, मी मंजिरी धामणकर माझ्या कथामंजिरी या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अशाच विविध रंगांच्या, भावांच्या, रसांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूडमधले गेली पन्नास वर्ष कार्यरत असलेले सुप्रसिद्ध पब्लिसिटी डिझायनर श्री श्रीकांत धोंगडे यांचं आत्मचरित्र साठवणीतील आठवणी ह्या पुस्तकातील ही एक सत्यकथा. कल्पनेपलीकडची कल्पना मावशी, लेखक श्रीकांत धोंगडे. एकोणीसशे चोपन्नचा काळ. घराच्या ओट्यावर बसून मी ऊस विकत असे. हळूहळू ऊसाबरोबर एका खोक्यावर बरण्यांमध्ये गोळ्या बिस्किटं पण ठेवत असे. आमच्या घराजवळ मधुकर पाटणकर नावाचे गृहस्थ राहत असत. बाबू गेनू चौकात बीना नॉवेल्टी स्टोर्स या नावाचं त्यांचं एक कटलरी मालाचं दुकान होतं. सकाळ संध्याकाळ ते दुकानी येता जाता मला पाहत असत. हे दुकान टाकण्यापूर्वी श्री पाटणकर रस्त्यावर रुमाल विक्रीचं काम करीत असत. कालांतरानं त्यांनी कुलकर्णी मसालेवाले यांचं दुकान भाड्याने घेतलं आणि नंतर त्याची खरेदीसुद्धा केली. एक दिवस पाटणकर दुकानावरून घरी जाताना आमच्या घरी आले. माझ्या आजीला म्हणाले, मावशी, श्रीकांत इथे चिंचा आवळे विकत बसतोय, त्यापेक्षा तो बाबूगेनू चौकात जर बसला तर त्याला चार पैसे जास्त मिळतील. तिथे रुमाल किंवा रिबिनी जर विकले तर त्याची कमाईसुद्धा वाढेल. कारण आत्ता बाबूगेनू चौकात रिबीन विकणारा फक्त एकच मुलगा आहे, त्यामुळे त्याला तिथे फार स्पर्धा नाही. दादा, पण त्याच्यासाठी भांडवल पण लागेल ना वीस पंचवीस रुपये, मी म्हणालो. अरे मी आहे ना, तू नको त्याची काळजी करू. एवढं बोलून पाटणकर थांबले नाही, तर दुसऱ्या दिवशी एस के रिबनवाला या होलसेलच्या दुकानात ते मला घेऊन गेले. त्या दुकानाचे मालक श्री सुभाष खुराना यांच्याशी त्यांनी माझी ओळख करून दिली. हा चांगला होतकरू मुलगा आहे, श्रीकांत याचं नाव. त्याला जे काही लागेल ते उधार द्या. त्याची जशी विक्री होईल तसे तो तुम्हाला पैसे आणून देईल, त्याची हमी मी घेतो. सकाळी आठ वाजता मी घरातून बाहेर पडे. रिबिनीची बंडलं एका पिशवीत घालून ती पिशवी खांद्याला अडकवे. दुसऱ्या खांद्याला पिशवीत एक सतरंजी घेऊन मी श्री पाटणकर यांच्या दुकानाच्या जवळपास जिथे मोकळी जागा मिळेल तिथे बसत असे. फुटपाथवर सतरंजी अंथरून त्यावर रिबिनीची बंडलं सोडून त्याचे गठ्ठे किंवा वाटे करून बसत असे.
तिथून मंडईतला लोकमान्य टिळकांचा पुतळा, मंडईतलं घड्याळ स्पष्ट दिसत असे. साडेदहा वाजले की माझी पथारी आवरून घरी येत असे. बाहेर ओसरीवर असलेल्या टेबलावर ठेवून कपाटाला अडकवलेलं दप्तर घेऊन मी शाळेला पळत असे. चौथीपर्यंत प्राथमिक शाळा संपवून मी पाचवीला हायस्कूलमध्ये आलो होतो. काहीच दिवसांनंतर मला फुटपाथवर कायम स्वरूपाची जागा लाभली. त्या जागेवर फक्त मीच पथारी टाकत होतो. शाळा सुटल्यावर पळत घर गाठायचं, रिबिनीची गाठोडे वजा पिशवी घेऊन पुन्हा संध्याकाळी सहा ते रात्री नऊ बाबू गेनू चौक असा माझा मुक्काम असे. ज्या ठिकाणी मी बसत होतो ती एक इमारत वजा माडी होती. संध्याकाळ झाली की तिथे वर्दळ होत असे. अशीच एके दिवशी सकाळी मी माझी पथारी मांडली होती. बहुतेक करून तो रविवार किंवा सुट्टीचा दिवस होता. सकाळी बऱ्यापैकी विक्री झाली होती. त्या दिवशी गिऱ्हाईक पण बरं होतं. नागपंचमीचा सण दोन चार दिवसांवर येऊन ठेपला होता. मुलींची रिबिन्स घ्यायची गर्दी झाली होती. सकाळी कामावर येताना जेवायला वेळच मिळाला नव्हता, पण खिशात पैसे खुळखुळत होते. त्या आनंदात भूक पण लागली नाही. दुपारी जरा उशिराच माझी पथारी आवरून घरी चाललो होतो. तेवढ्यात माडीवरून आवाज आला, ए लेकरा, उपर आजा. मी चमकून वर बघितलं. काळ्या रंगाची चाळीशीची एक बाई मला वर बोलवत होती. माझ्या पथारीचं गाठोडं केलं आणि मी वर गेलो. मला वाटलं होतं की त्या बाईंना रिबिन्स हव्या असतील. खिडकीपाशी एक स्टूल होतं. त्यावर त्या बाई नेहमी खिडकीत बसलेल्या मी खालून पाहत असे, पण आज मी त्या बाईंच्या घरी गेलो होतो. दुपारची वेळ होती. मला खूप भूक लागली होती. बाईंना त्याचा अंदाज आला असावा. त्यांनी आतून कुणाला तरी फरसाण आणि पाणी आणायला सांगितलं. फरसाण खाऊन मी पाणी पिता पिता विचारलं, मावशी काय पाहिजे? मावशी मावशी या शब्दात त्या बाईंना काहीतरी प्रेमळ भावना वाटली असावी. कोणी त्यांना आत्तापर्यंत बहुधा ताई, माई, मावशी असं म्हटलंच नसावं. मी खाली जमिनीवरच बसलो आणि रिबिनीचं गाठोडं सोडायला लागलो. त्या बाई माझ्या शेजारी येऊन बसल्या. त्यांच्याकडे मी नीट पाहिलं. मोठ्या डोळ्यांच्या, सरळ नाक, कुरळ्या केसांचा मोठा आंबाडा, कपाळावरचं मोठं कुंकू काळ्या रंगावर उठून दिसत होतं. तोंडातलं पान चघळत त्या माझ्याकडे बघत होत्या. मला म्हणाल्या, म्या तुला रोज बघते, रिबनी बी ऐकतो, शाळा बी शिकतो. असं कर, तुझं रिबिनीचं गाठोडं इथंच ठेवून शाळेला जात जा. सांच्याला इथूनच गठुडं घेऊन खाली इकायला बसत जा.
दुसऱ्या दिवसापासून मावशीच्या सांगण्यानुसार मी माझ्या पथारीचं गठुडं तिथंच ठेवत असे. सकाळी साडेदहाला धंदा बंद करायच्या ऐवजी मी पंधरा वीस मिनिटं उशिरा बंद करत असे. दोन चार आण्यांची कधीतरी जास्त विक्री व्हायची. पहिल्या दिवशीच मी शाळा सुटल्यावर घरी गेलोच नाही. सकाळी जिथे रिबिनी ठेवल्या होत्या तिथे गेलो. सकाळपेक्षा आत्ताचं घराचं वातावरण मात्र वेगळं होतं. तिथे आता आणखी तीन चार बायका होत्या. कुणी तिथेच वेणी घालत होत्या, कुणी आरशात बघून पावडर लिपस्टिक लावत होत्या. त्यातल्या एकीने माझ्याकडे बघत आवाज दिला, ये कल्पना मावशे, तुझं लेकरू आलंय बघ. तेव्हा त्या सकाळच्या बाई आतून बाहेर आल्या. त्याच होत्या कल्पना मावशी. मी त्यांच्याकडे बघितलं. माझं सामान घेऊन खाली उतरलो, पथारी लावली, रिबिनीचे गठ्ठे वाटे करून लावले आणि गिऱ्हाईकाची वाट बघत बसलो. कल्पना मावशीचं घर सारखं मनात येत होतं. घरात सगळ्या बायकाच कशा आणि सकाळ संध्याकाळ त्या पान कशाला खातात, असे प्रश्न तेव्हा मला पडायचे. काही वेळा न कळणाऱ्या भाषेत बोलतात. कल्पना मावशीमुळे डोक्यावर ओझं घेऊन घरापर्यंत जायचे कष्ट वाचले होते. पुढे आठ दहा महिने असेच गेले. रोज सकाळी रिबिनीची पथारी लावायची, सकाळी शाळेत जाताना कल्पना मावशीकडे ठेवायची, संध्याकाळी आल्यावर पुन्हा कल्पना मावशीकडून ते सर्व घेऊन मी पथारी लावायचो. शाळेत जाताना आणि शाळेतून आल्यावर कल्पना मावशी मला रोज चहा आणि दोन बटर खायला द्यायची. रात्री नऊ वाजता रिबिनीचं गाठोडं घेऊन मी घरी येत असे. आता कल्पना मावशीचं घर ओळखीचं झाल्याने तिथल्या बायकांविषयी मला कुतूहल वाटत असे. अधूनमधून कल्पना मावशी माझी चौकशी करायची, शाळेविषयी विचारायची, अगदी मावशीच्या मायेने. जिथे मी बसायचो तिथून थोड्याच अंतरावर मधुकर पाटणकरांच्या दुकानासमोर धान्याचं एक दुकान होतं. त्याचे मालक होते रमण शेठ. मधुकर पाटणकर आणि त्यांचे फार चांगले संबंध होते. पाटणकर यांच्या मी ओळखीतला आहे हे त्यांना माहीत होतं. त्यांना असं वाटत होतं की हा मुलगा आता वयात येतोय, जर तो त्या बाईकडे असाच जात राहिला तर कदाचित वाईट मार्गाला लागेल, आपणच त्याला सांभाळायला पाहिजे. म्हणून त्यांनी त्यांच्या मनातली शंका पाटणकरांना सांगितली. आत्ताच त्याचं त्या बाईकडे जाणं बंद केलं पाहिजे या सदहेतूनं रमण शेठ आणि पाटणकरांनी मला त्यांच्या दुकानात बोलवून घेतलं. पाटणकर म्हणाले, श्रीकांत, तुझं सामान आहे ना, तुझं रिबिनीचं गाठोडं, ते रमण शेठच्या गोडाऊनमध्ये ठेवत जा, म्हणजे रोज रात्री तुला घरी पण न्यायला नको. रात्री नऊ वाजता शेठजींचं दुकान बंद होतं, त्याच वेळेला तू पण तुझा धंदा बंद करतोस.
हो, पण शेठजी तर दहा वाजता येतात ना, मग तोपर्यंत माझा धंदा कसा होईल? मला अकरा वाजता शाळेत जायला लागतं. मी माझ्या मनातली शंका बोलून दाखवली. त्यावर शेठ उत्तरले, श्रीकांत, सकाळी आठ वाजता दत्तू येतो, त्याच्याकडे गोडाऊनची चावी असते, ती घेऊन गोडाऊनमधून तुझं सामान घेत जा, मग तर झालं. रमण शेठने असा विचार का केला असेल? कल्पना मावशीच्या घरून सामान का काढायला सांगितलं असेल? कल्पना मावशीचं त्यांच्याशी भांडण होतं का? असे अनेक प्रश्न मला सतावत होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिबिनीचं सामान रमणशेठच्या गोडाऊनमध्ये ठेवायचं असेल तर मग कल्पना मावशीला काय सांगायचं? माझ्यावर तर ती अगदी सख्ख्या मावशीसारखं प्रेम करत होती, तिला काय सांगायचं? आणि मला तर तिच्याकडे जायचं होतं. रोज दोन वेळा चहा बटर मिळत होते ना, त्यावेळे चहा बटर खाणं ही फार मोठेपणाची गोष्ट समजायचो मी. एके दिवशी सकाळी मनाचा हिय्या करून शेवटी कल्पना मावशीला ही गोष्ट सांगितली. मावशी, चौकात रमणशेठचं धान्याचं दुकान आहे ना, त्यांनी त्यांच्या गोडाऊनमध्ये माझं सामान ठेवायला सांगितलंय. आता उद्यापासून मी तुझ्याकडे नाही येणार. हे सांगताना माझ्या डोळ्यातून पाणी तरारलं होतं. बरं बाबा, तसं का होईना, हे म्हणताना मावशीच्या डोळ्यातही पाणी आलं होतं. रोजचं ओझं घरापतूर न्यायचा त्रास कमी झाला म्हणजे झालं. रमण शेठचं बरोबर आहे रे, आता तू इथं येणं ठीक नाही. तू रमण शेठच्या गोडाऊनमध्येच गठुडं ठेव. खूप अभ्यास कर, मोठा हो. कल्पना मावशीने मला जवळ घेतलं. माझेही डोळे पाणावले. आजही ती कल्पना मावशी मला जशीच्या तशी आठवते. एकोणीसशे सदुसष्ट साली मी कल्पना मावशीला माझ्या लग्नाची पत्रिका द्यायला गेलो होतो. ओळखीचं कोणीच त्या घरात नव्हतं. मला ओळखणारही तिथे कोणीच नव्हतं. खोलीचं वातावरण हेच होतं. लाकडी स्टुलाच्या ठिकाणी सोफासेट आला होता. खाली एक गालीचा होता. तिथल्या बायका दुसऱ्या होत्या, पण प्रकार तोच. त्यातली एक साधारण पंचवीस ते तीस वयाची बाई माझ्याजवळ आली. तिने ओठांना भडक लिपस्टिक लावली होती. तिचा मेकअप आणि डोळ्यातलं भरपूर काजळ अंगावर येणारं होतं. काय रे चिकण्या, बसायचं का? ती काय म्हणते हे मला काहीच समजलं नाही. मी तिला कल्पना मावशीविषयी विचारत होतो तेवढ्यात तेवढ्यात समोर पाहिलं तर कल्पना मावशी फोटोतून मला पाहत होती.